मित्रांनो, आम्ही आपण सर्वजण इथे आणि विद्यापीठ बंद करण्याचं ठरवलंय. एरवी आमची विचार भिन्नता असते नाहीये, म्हणजे रोहितची ही केस आता तो शिकलेला होता, चळवळीत होता म्हणून त्याची केस आपण बाहेर पडली असे म्हणू शकतो. असे कितीतरी घटना आहेत ज्या असंच बोललोय की आम्ही राज्यघटनेनुसार आमचा देश चालतो, राज्यघटनेनुसारच चालायला पाहिजे. गेलेला आहे आणि असं कितीतरी लोकांचा बळी जातोय. तर आपल्याला आपण इथे जमलोय हे आमचा एक प्रयत्न होता की स्वतःमध्ये अवेअरनेस करिअरकडे तर बघितलंच पाहिजे आपण. करिअर हे महत्वाचं आहे. करिअर सोबत आपल्याला इथे वागायला पाहिजे, माणसासारखीच वागणूक आपल्याला भेटली पाहिजे. मी हिंदू आहे, मी मुस म्हणून नाही, तर एक माणूस म्हणून आपण एकमेकांसोबत राहणं गरजेचं आहे. सोबत अवेअरनेस निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय. एवढंच बोलून थांबतोय. Thank you. Babasaheb Phule Bhagat
दलित आदिवासी अधिकार आंदोलनचे
भारतातल्या सगळ्या विद्यापीठामध्ये जे प्रॉब्लेम हैदराबाद युनिव्हर्सिटीमध्ये आहे तेच आहेत. म्हणून माझी आपल्याला कळ कळकळीची विनंती असेल की रोहित हा आपल्या रूपाने जिवंत आहे. रोहित त्याच्या माध्यमातून आंदोलनच सांगतोय, आपला प्रोटेस्ट नाटकाच्या माध्यमातून आंदोलनच सांगतोय, निषेधाच्या माध्यमातून आंदोलनच सांगतोय. आणि हा वर्गीय लोकांचे मुलं आहोत. विद्यापीठापर्यंत येऊन आपण शिक्षण शिकतो म्हणजे किती मोठी कर्तबगारी असते हे आपल्या आई वडिलांच्या शिवाय कोणी जाणू शकणार नाही. म्हणून माझ्या बंधू डे टू डे लाईफ मध्ये जगला पाहिजे. आज जरी आपण इतक्या संख्येने या ठिकाणी जमा गव्हर्नमेंटनं कुठल्याही प्रकारचा ठोस पुरावा आज तागायत दिलेला नाही, म्हणून हे आंदोलन वाजल्यापासून आतापर्यंत या ठिकाणी सहकार्य केलं, यापुढेही आपण सहकार्य करा. आणि आणखीन एक आश्वासन करतो, येणाऱ्या सतरा तारखेला मी एवढंच बोलतो आपल्या सगळ्यांचे
जय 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 भीम, जय भीम, जय भीम. फुले शाहू आंबेडकर, We shall fight, we shall win. Babasaheb Phule Bhagat Singh, We shall fight, we shall win. Inquilab जिंदाबाद.
वाद किंवा याकूब मेमनला फाशी द्यावी की नाही?
आपण बघतोय की विद्यार्थ्यांच्यावर सातत्यानं ओके ओके दीड वर्ष मोदी सरकार आल्यापासून आपण बघतोय की सातत्याने विद्यार्थ्यांच्यावर हल्ले चालले. दोन प्रकारे, एकतर फिजिकली हल्ले चाललेत, आपण बघितलं तर दिल्लीची निदर्शनं झाली, मुलांच्या नाकातोंडातून रक्त येईपर्यंत हल्ले चाललेले होते. आणि त्याचबरोबर दुसरं, काँग्रेसपासून जो चालत असलेला जो शिक्षणाच्या बाजारीकरणाचा अजेंडा आहे, भाजप काँग्रेस विरोधी नाहीये, दोघांनी जोरदारपणे म्हणजे शिक्षणाच्या बाजारीकरणाचा अजेंडा चालवला आहे, स्कॉलरशिप बंद होत आहेत आणि याच्यामुळे म्हणजे अनेक विद्यार्थ्यांच्या म्हणजे कित्येक दलित आदिवासी विद्यार्थ्यांच्या आज पहिल्या पिढ्या आहेत ज्या शिकतात, पण हे जे काही बाजारीकरण चाललेलं आहे त्याच्यामधून ते शिक्षणातून बेदखल होत आहेत. आणि तिसरा सर्वात महत्त्वाचा आणि सर्वात घाणेरडा मुद्दा म्हणजे ज्या प्रकारे शिक्षणाचं ब्राह्मणीकरण केलं जात आहे, एक मठ्ठ बोलून काहीतरी पुराणातली वांगी काढून ते सगळं सांगून काहीतरी आम्हाला वेद काढायचे आहेत, मनुस्मृती, पुराणातली विमानं, हे सगळं चालून शिक्षणाच्या माध्यमातून पुन्हा जे काही ब्राह्मणीकरण चाललेलं आहे तर हे सगळं थांबावं याच्यासाठी आम्ही आजचं विद्यापीठ बंद केलेलं आहे.
एकूणच इथली जर शिक्षण व्यवस्था बघितली तर ही लिंगभाव दोषाची शिक्षण व्यवस्था आहे आणि त्याच्यामध्ये स्त्रियांना अतिशय नगण्य असं स्थान दिलेलं आपल्याला दिसतं. त्यामध्ये पण स्कॉलरशिपच्या माध्यमातून एक प्रकारे आभास निर्माण केला जातो की आम्ही स्त्रियांसाठी खूप काही करतो, पण प्रत्यक्षामध्ये आपण बघितलं तर दलित ज्या मुली आहेत त्यांच्यापर्यंत ह्या स्कॉलरशिप पोहोचत नाहीत आणि त्यासाठी शिक्षण व्यवस्था जी आहे ती व्यवस्थित जी प्र प्रक्रिया राबवणं गरजेचं आहे त्या प्रकारे राबवत नाही आणि त्यामुळेच मग रोहित वेमुलासारखा जो विद्यार्थी आहे तो सहा सहा महिने स्कॉलरशिप न मिळाल्यामुळं कशा प्रकारे मृत्यू मृत्यूला कारणीभूत ठरतो. तर ह्याच्यासाठी ह्याचं कारण जे आहे ते प्रशासन आहे आणि जातीग्रस्त प्रशासन मी त्याला म्हणेन, धर्म धर्माधिष्ठित प्रशासन त्याला कारणीभूत ठरलेलं आहे. तर ह्या प्रशासन जर त्याच्यावरती आपल्याला अंकुश ठेवता आला तर त्यासाठीच आमचा हा एक निषेध म्हणून आम्ही रॅली आणि विद्यापीठ बंदचं आयोजन केलेलं आहे.